आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. मराठ्यांना पाहिजे काय? आरक्षण, आरक्षण. ओबीसी ला पाहिजे काय? आरक्षण, आरक्षण. एस सी ला पाहिजे काय? आरक्षण, आरक्षण. एस टी ला पाहिजे काय? आरक्षण, आरक्षण. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. देत कसं नाही? देत कसं नाही?
वीस रोजी सुप्रीम कोर्टाच्या सात सदस्यीय जजांनी, त्या खंडपीठाने सहा वर्सेस एक, सहा जजेसनी असा निर्णय दिलेला आहे, या राज्यामध्ये अनुसूचित जातीमध्ये असणाऱ्या एकोणसाठ जातीमध्ये अबकड प्रमाणे वर्गीकरण करून त्या ठिकाणी जजेस असं आणखीन सूचना करतात की आपण यांना नॉन क्रिमिलियरच्या अटीमध्ये आणणं आणलं पाहिजे, यांना नॉन क्रिमिलियरची अट लागू केली पाहिजे. असं दुहेरी दुहेरी भूमिका घेऊन न्यायालयानं महाराष्ट्रातल्या एस सी समाजाला एस सीमध्ये असणाऱ्या एकोणसाठ जातीचं एकतर वर्गीकरण करायचं, पुन्हा दुसरी गोष्ट, महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांना नॉन क्रिमिलियरमध्ये आणायचं. याचा अर्थ असा होतो, एक बाजूला रिझर्वेशनचं समर्थन करायचं आणि दुसऱ्या बाजूला दिलेलं रिझर्वेशन काढून घ्यायचं. ही सरकारची आणि न्यायालयाची दुटप्पी भूमिका आहे. सरकार आणि न्यायालय मिळून या देशातल्या एस सी बहु एस सीला अर्थात शेड्यूल कास्ट शेड्यूल कास्टला, अनुसूचित जातीला फसवण्याचं काम करत आहे. ह्या- त्यामुळं आज देशभरामध्ये, सबंध भारतामध्ये या बंदचं आयोजन केलेलं आहे. आम्ही या घटनेचा निषेध करत आहे आणि आम्ही सबंध भारतातले शेड्यूल कास्टचे जवळपास अकराशे जाती असलेले समाज आज या देशातल्या राष्ट्रपतींना निवेदन पाठवत आहोत की आपण लवकरात लवकर या देशातल्या संसदेमध्ये एक विशेष अधिवेशन घ्यावं आणि जो सुप्रीम न्यायालयानं जो आदेश काढलेला आहे याच्या विरोधामध्ये वटहुकूम काढावा, तो आदेश रद्दबातल करण्यात यावा. त्याचबरोबर भारतीय संविधानाचं उल्लंघन या न्यायालयानं केलेलं आहे. आर्टिकल एकशे चोवीस चार प्रमाणे या सहा न्यायाधीशांवरती महाभियोगाचा खटला दाखल करून त्यांचा खटला या ठिकाणी चालवावा आणि देशामध्ये पुन्हा एकदा शांतता प्रस्थापित करावी. यासाठी भारतभरातल्या जवळपास अकराशे अनुसूचित जातीच्या लोकांनी हा मोर्चाचं आयोजन, या बंदचं आयोजन केलेलं आहे. धन्यवाद.